खरं तर स्त्री आणि पुरुष या माणसाच्या जातीच्या दोन बाजू. खरं तर स्त्री आणि पुरुष या माणसाच्या जातीच्या दोन बाजू, परस्पर पूरक, परस्परांचं जगणं पूर्णत्वाला नेणाऱ्या, परस्पर पूरक, परस्परांचं जगणं पूर्णत्वाला नेणाऱ्या. परंतु परंतु कोण्या पुरुष सत्ताक संस्कृतीने, परंतु कोण्या पुरुष सत्ताक संस्कृतीने ठरवलं तिला भोगवस्तू. त्यामुळेच त्यांना आजही चालते 3 वर्षांची बालिका आणि 75ची वृद्धा. त्यामुळेच त्यांना आजही चालते 3 वर्षाची बालिका आणि 75ची वृद्धा. एकीला न वासनेचा गंध, एकीला न वासनेचा गंध, दुसरी जोपडातून मुक्त. एकीचं जगणं फुलायच्या आधीच, एकीचं जगणं फुलायच्या आधीच तिला कळी समजून कुस्करणं. दुसरी निर्माल्याच्या वाटेला लागलेली, दुसरी निर्माल्याच्या वाटेला लागलेली, तरीही ती भोगवस्तू. तथाकथित संस्कृतीच्या नावाखाली, तथाकथित संस्कृतीच्या नावाखाली स्त्रीला शील नावाची बिरुदं लावून, तथाकथित संस्कृतीच्या नावाखाली स्त्रीला शील नावाची बिरुदं लावून शीलभ्रष्ट करण्याची परंपरा, शीलभ्रष्ट करण्याची परंपरा निर्मिली उत्क्रांत मानवाची ही कोणती प्रगती? शीलभ्रष्ट करण्याची ही परंपरा निर्मिणारी उत्क्रांत मानवाची ही कोणती प्रगती? हा तर ऱ्हास, हा तर ऱ्हास मानवाच्या प्रगत संस्कृतीचा. त्यापेक्षा बरी होती निर्वस्त्र स्त्री पुरुषाची टोळी करून जगणारी माणसाची जमात. त्यापेक्षा बरी होती निर्वस्त्र स्त्री पुरुषाची टोळी करून जगणारी माणसाची जमात. परस्परांना स्वातंत्र्य देणारी, वासनेचा लवलेश नसणारी, परस्परांना स्वातंत्र्य देणारी, वासनेचा लवलेश नसणारी, अज्ञानी असूनही, अज्ञानी असूनही परस्पर पूरक जगून स्त्री पुरुष समानता जपणारी, अज्ञानी असूनही परस्पर पूरक जगून स्त्री पुरुष समानता जपणारी, उच्च शिक्षित उच्चभ्रू असूनही, उच्च शिक्षित उच्चभ्रू असूनही माणसाच्या सगळ्याच प्रगतीपुढे, माणसाच्या सगळ्याच प्रगतीपुढे प्रश्नचिन्ह लावून मी आहे प्रतीक्षत त्या मातृसत्ताक संस्कृतीच्या, त्या मातृसत्ताक संस्कृतीच्या, त्या मातृसत्ताक संस्कृतीच्या. धन्यवाद.